CCTV पुरावेच नष्ट केले जाणार. निवडणुकीत EVM घोटाळा झालाच आहे. निवडणूक आयोगाने काही निर्णय बदललेत. भाजपच्या सत्तारूपी खुर्चीच्या चार पायांमध्ये एक पाय निवडणूक आयोगाचाही आहे का असा प्रश्न विचारावा लागतो. नुकतेच लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक लेख लिहून भाजपनं महाराष्ट्रात कसा विजय मिळवलाय हे सविस्तर लोकांसमोर आणून यात निवडणूक आयोगाचीही भूमिका कशी संशयास्पद राहिली याचा तपशील मांडून निवडणूक आयोगाची पिसं काढली. म्हणजे बघा, भाजपाला जेव्हा पोषक वातावरण असेल तेव्हा निवडणुका घोषित करणार, अचानक मतदारांची संख्या वाढवणार, फोडाफोडी करून बाहेर पडलेल्यांना पक्ष चिन्ह देणार. म्हणजे निवडणूक आयोग हा भाजप आणि संघाची जणू दुसरी शाखाच होऊन बसलाय का असा प्रश्न आहे. आताही याच निवडणूक आयोगानं अजून एक अजब गजब निर्णय घेतला. निवडणूक झाल्यावर 45 दिवसांच्या आत निकालावर कोणी आक्षेप न घेतल्यास CCTV सह अन्य पुरावे नष्ट करण्याचा जुलमी फतवा निवडणूक आयोगानं काढला. केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदान प्रक्रियेशी संबंधित व्हिडिओ चित्रण आणि सोबत छायाचित्रे यांचे जतन करण्यासंबंधित आपल्या मार्गदर्शक तत्वांमध्ये बदल केला आहे. यानुसार आता आधीच्या एक वर्षाच्या कालावधीऐवजी केवळ 45 दिवसांपर्यंतच ही माहिती ठेवली जाणार. दरम्यानच्या काळात कोणतीही निवडणुकीशी संबंधित कुठलीही याचिका दाखल झाली नाही तर ही माहिती संपूर्ण नष्ट केली जाणार. यामुळे आता तक्रार करायची तर निकाल लागताच सर्व माहितीचे कागदपत्रे घेऊन 45 दिवसांच्या तक्रार दाखल करण्याची धावपळ करावी लागणार. यामुळे या नव्या नियमांवरती कडाडून टीका होते. अलीकडच्या काळामध्ये या पुराव्यांचा होणारा दुरुपयोग वाढल्यानं हा बदल करण्यात आल्याचं अजब गजब विश्लेषण जे आहे ते निवडणूक आयोगाने केलं. मात्र निवडणुकीमध्ये गैरप्रकार झाल्यास ही माहितीच मोठा पुरावा असते आणि तोच नष्ट करण्याचा कालावधी निवडणूक आयोगानं कमी केल्यानं हा निर्णय आता वादात सापडला. विशेष म्हणजे राहुल गांधी यांनी काही दिवस आधीच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर तसेच भाजपच्या विजयासाठी पूरक भूमिका घेणाऱ्या निवडणूक आयोगावरती कडक टीका केली होती. त्याच्या चर्चाही घडल्या होत्या. या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगानं घेतलेला निर्णय काँग्रेसवर वरचढ करणारा तर ठरत नाहीये ना. महाराष्ट्रात गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मतदानात घोळ झाल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं झाला होता. अनेक पराभूत उमेदवारांनी या विरोधात न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या. त्यांनी महाराष्ट्रात झालेल्या मतदानाचे व्हिडिओ फुटेज आणि फोटो जारी करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे सातत्यानं केली होती. कधीही संशय न घेणारे शरद पवारांनीही EVMवर संशय घेतला. मतदारसंघात प्रतिकात्मक मतदान घेण्याचा प्रयत्न केला. याची दखल घेऊनच राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी याबाबत वर्तमानपत्रांमध्ये लेख लिहून निवडणुकीत मॅच फिक्सिंगचा आरोप पुन्हा केला होता.
याची दखल न घेता त्यानंतर काही दिवसातच निवडणूक आयोगानं आपल्या नियमांमध्येच बदल करून टाकलाय आणि त्यामुळे आणखी अडचण निर्माण केल्याची चर्चा आहे. निवडणूक आयोगानं 30 मे रोजी सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र पाठवून या निर्णयासंदर्भात सूचना दिली. त्याची माहिती आता उपलब्ध झाली आहे. निवडणूक आयोगाच्या नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार नामांकन पूर्व कालावधी, उमेदवारी अर्ज दाखल करणे, प्रचाराचा कालावधी, मतदान केंद्र आणि मतमोजणी यांसारख्या मतदान प्रक्रियेच्या विविध टप्प्यांशी संबंधित फुटेज आता फक्त 45 दिवसांसाठी जतन केले जाणार आहे. मतदानाचा निकाल जाहीर झाल्यानंतर हा कालावधी लागू होणार आहे. मात्र या कालावधीत एखादी याचिका न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली तर आणि तरच प्रकरण निकाली निघेपर्यंत संबंधित फुटेज सुरक्षित ठेवले जाईल, अन्यथा ते नष्ट केले जाईल. परंतु याचिकेची तयारी करून याचिका सादर करण्यास 45 दिवसांचा अवधी हाच अपुरा आहे. 45 दिवसांनंतर निवडणूक निकालाला न्यायालयात जाऊन आक्षेप घेतल्यास पुरावा म्हणून निवडणूक आयोगाकडून कुठलेही फुटेज किंवा कुठलाही व्हिडिओ हाच मिळणार नाहीये. आणि राज्याच्या निवडणूक अधिकाऱ्यांना नवीन सूचना देताना केंद्रीय निवडणूक आयोगानं असं सांगितलेलं आहे की निवडणूक प्रक्रियेची व्हिडिओग्राफी आणि छायाचित्रण कायद्याने अनिवार्य नाहीये, परंतु ते अंतर्गत व्यवस्थापनासाठी केलं जातं. मात्र अलीकडे या सामग्रींचा सोशल मीडियावर चुकीची माहिती आणि खोट्या प्रचारासाठी कुठल्याही कायदेशीर बाबीत अडकणार नाहीत. अशा रीतीने गरज नसताना गैरवापर करण्यात आलाय आणि त्यामुळेच या नियमाचे पुनरावलोकन करण्याची गरज निर्माण झाली. भारतात निवडणूक आयोगाकडून संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे जे चित्रण असेल, जे छायाचित्रण असेल, जे केलं जातं, त्यात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे तपासण्यापासून ते मतदानाच्या दिवसांपर्यंत त्याची साठवणूक आणि वाहतूक करण्यापर्यंतचा सगळ्या गोष्टींचा समावेश या व्हिडिओग्राफीत असतो. मतदान केंद्रांमधील मतदान प्रक्रियेवरही लाईव्ह वेबकास्टिंगद्वारे नजर ठेवली जाते. उमेदवारांचा खर्च आणि आचारसंहितेच्या उल्लंघनावर लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा निवडणूक प्रचाराचे रेकॉर्डिंग केले जाते. यापूर्वी 6 सप्टेंबर 2024 रोजी जारी केलेल्या जुन्या मार्गदर्शक तत्वांनुसार निवडणूक प्रक्रियेच्या विविध टप्प्यांचे व्हिडिओ फुटेज जतन करण्यासाठी 3 महिने ते 1 वर्षांपर्यंतचा विशिष्ट कालावधी निर्धारित करण्यात आला होता. नामांकन पूर्व कालावधीचे फुटेज 3 महिन्यांसाठी जतन करण्याचे निर्देश होते, तर नामांकन टप्प्याचे, प्रचाराचा कालावधी, मतदान केंद्रांच्या आत आणि बाहेरील आणि मतमोजणीचे रेकॉर्डिंग 6 महिने ते 1 वर्षांपर्यंत सुरक्षित ठेवले जाणार होते.
दरम्यान आता निवडणूक प्रक्रियेच्या CCTV फुटेजशी संबंधित गेल्या काही महिन्यात निवडणूक आयोगानं केलेला हा दुसरा महत्त्वाचा बदल आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सरकारने निवडणूक आचारसंहितेच्या नियम 93(2)(a) मध्ये सुधारणा करून निवडणूक फुटेज सर्वसामान्यांना उपलब्ध करून देण्यास प्रतिबंध केला होता. यापूर्वी निवडणुकीशी संबंधित सर्व कागदपत्रे सार्वजनिकरित्या त्या उपलब्ध करण्याची मुभा होती. दुसरीकडे आता मुंबई, पुणे, ठाणे तसेच नाशिकसारख्या मोठ्या महानगरपालिकांचे इलेक्शन होत आहेत आणि अशात निवडणूक आयोगाचा हा नवा नियम भाजपची राजकीय सोय करण्यासाठी असल्याची टीका आता विरोधक करतायत. तर दुसरीकडे जर विचार केला तर महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी भाजपला आता अधिक सूट मिळणार आहे. आपलं सुरुवातीपासूनचं विश्लेषण होतं की सुप्रीम कोर्टाने 4 महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश देऊन सुद्धा अजूनही निवडणुका कधी जाहीर होणार याकडे सगळेजण पाहतायत, वाट पाहतायत आणि निवडणुका लांबण्याला मॅक्झिमम जे कारण समोर येत आहे ते आहे भाजपचे गंडलेले अंतर्गत सर्वे. अंतर्गत सर्वेमध्ये भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या युतीला मिळून सर्वेमध्ये फार काही यश मिळत नाहीये, भाजपला सेपरेट मिळताना दिसतंय. मग एकनाथ शिंदेंना कसं बाजूला ठेवायचं? आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येतीलच असं दिसतंय आणि हे एकत्रित आल्यानंतर मुंबईचं गणित कोलमडू शकतंय आणि मग याच्यासाठी पुन्हा साम दाम दंड भेद यंत्र तंत्र मंत्र सगळ्यांचा वापर होतोय की काय असा माझा प्रश्न तयार झालाय. निवडणूक आयोगानं आत्ता घेतलेला हा निर्णय हा भाजपची राजकीय सोय करण्यासाठीच आहे असा एकच सूर जो आहे तो विरोधकांमधून निघताना दिसतोय. उलट राहुल गांधी किंवा ज्या ज्या शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी निवडणूक प्रक्रियेवरती आक्षेप घेतल्यानंतर निवडणूक प्रक्रिया ही आणखी पारदर्शक होण्याची गरज होती, तर इथे 45 दिवसात निवडणूक झाली होती असे कुठले पुरावेच ठेवायचे नाही असं काही निवडणूक आयोगाचं धोरण दिसून येत आहे आणि याचे परिणाम पुढच्या काळात दिसतील. आता होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका तरी पारदर्शक होतील का असा प्रश्न या निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे उभा राहिला. कसं पाहता या विषयाकडे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून पहा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जितके लोक जास्तीत जास्त या मुद्द्यावर आवाज उठवतील तितका हा विषय जो आहे तो सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचेल. तिथून जर काही कोणी प्रतिक्रिया या मुद्द्यावर दिली की हा निर्णय निवडणूक आयोगाचा का आहे, यातून सत्ताधारी कोणी बोलले तर आणखी या गोष्टीमध्ये जे आहे ते क्लिअरिफिकेशन येऊ शकतं. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता जरूर बोला. जय महाराष्ट्र.